जुनं ते सोनं, जुन्यालाच काहीतरी युनिक पद्धतीने बाहेर आणायचा.
हं.
मोहन साज तिच्या नवऱ्याने तिला इतका आवडला म्हणून सोन्यामध्ये करून आणला आणि तो पण यावेळी, या सिच्युएशनला जेव्हा लाखात सोनं आहे.
ओह! बरं. हां.
सो मी सगळ्यांना तेच म्हणते की यार चालू करा. म्हणजे आपण खूप विचार करत बसतो की आपण करू नको करू, किती इन्व्हेस्टमेंट लागेल किंवा काय लागेल, बट येस, केलं तर होतंच.
हां. हं. पण कुठे काही अडचण आली, कुणाचा पाठिंबा जर निघून गेला किंवा मग काही अडचणी आल्या, ट्रोलिंग झालं किंवा काही म्हणजे कुठलाही एखादा तिथून असलेल्या क्षणापासून बॅकआउट व्हावंसं वाटलं.
जर सुरुवात करायची असेल ना, तर सुरुवात करा.
हं.
भले तुम्ही जरा थोड्या वेळाने तुम्हाला वाटलं, की हे नाही वर्कआउट होतंय, थोडा कॉमा घ्या, रेस्ट करा आणि Then again चालू करा.
हं. बरं.
पण फुल स्टॉप लगेच देऊ नका.
नका देऊ.
विजन क्लिअर आहे की आपल्याला काय करायचं आहे, कसं करायचं आहे आणि एकमेकींचा हात धरून येस आम्ही आहोत असं म्हणून पुढे चाललो आहे.
हं. हं. <laughs>
<laughs> 10 वर्ष मी बँकिंग इन्शुरन्सचा जॉब पण केलेला आहे.
बरं.
बट येस, कुठेतरी एक सॅटिस्फॅक्शन नव्हतं, काहीतरी वेगळं करायचं, काहीतरी नवीन करायचं डोक्यात होतं.
हं, हं. नमस्कार, मी रिद्धी म्हात्रे, इन्फ्लुएन्सर्स दुर्गाच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. social media influencer असणाऱ्या, स्वतःची ओळख त्या निमित्तानं निर्माण करणाऱ्या आणि ती वाढवणाऱ्या अशा काही दुर्गांना आपण भेटतोय, त्यांचा आपण सन्मान करतोय. आजचा भाग थोडासा विशेष आहे, कारण आजच्या दुर्गा ट्विन्स दुर्गा आहेत असं आपण म्हणूया, कारण त्या जुळ्या बहिणी आहेत आणि त्यांचा स्वतःचा असा दागिन्यांचा एक ब्रँड आहे. त्या स्वतः ते डिझाईन करतात, त्याच्यात काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करतात, लोकांसमोर आणतात आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मिळतो. तेव्हा आणखी गप्पा त्यांच्याबरोबर आपण मारूच यात, पण आधी त्यांची ओळख करून घेऊयात. आज आपल्यासोबत आजच्या भागामध्ये श्वेता संदीप सुपेकर आहेत आणि ऑनलाईन आपल्यासोबत श्रद्धा निखिल हरवंदे जोडल्या गेलेल्या आहेत. तुम्हाला दोघींचंही खूप खूप स्वागत.
Thank you so much.
आत्ता आपल्यासोबत श्वेताजी आहेत आणि श्रद्धाजी ऑनलाईन आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. मग बाकी सगळं आपण बोलूया, म्हणजे मला सगळं ठीक आहे, आपण दागिने वगैरे गप्पा मारूया, पण मला आधी तुम्ही जुळ्या बहिणी आहात आणि तुमचं पटतंय छान, बाकीच्या घरांमध्ये जशी भांडणं होतात वगैरे असं हे सगळं बाजूला ठेवून तुम्ही दोघी जणी एक छान ब्रँड चालवताय, या गोष्टीचं खूप कौतुक वाटतंय, खूप गंमत वाटते.
Yes yes
तर ना मी आधी तुमच्या दोघींविषयी तुम्हाला विचारते, आपण दागिन्यांकडे येऊया.
yes yes.
आधी श्वेताजी तुमच्याविषयी सांगा, तुमच्या शिक्षणाविषयी सांगा, मग मी श्रद्धाजींना सुद्धा विचारते.
Okay. So मी बँकिंग आणि फायनान्स केलेलं आहे आणि मी त्याच फील्डमध्ये होते.
ओके.
10 वर्ष मी बँकिंग इन्शुरन्सचा जॉब पण केलेला आहे.
बरं.
बट येस, कुठेतरी एक सॅटिस्फॅक्शन नव्हतं, काहीतरी वेगळं करायचं, काहीतरी नवीन करायचं डोक्यात होतं.
हं, हं. हं.
पण आमचं बॉन्ड ट्विन्स म्हणून जास्त असल्यामुळे दोघी मिळून काहीतरी करूया असं जास्ती डोक्यात होतं.
हां. हां. बर बर. श्रद्धाजी, तुम्ही सुद्धा सांगा तुमच्याविषयी.
We are co-founder of Forever Desi आणि मी आणि श्वेता खूप म्हणजे ऑफकोर्स ट्विन्स असल्यामुळे खूप जास्त आमचा बॉन्ड आहे. आणि माझा फील्ड is applied art. Me जे Schools of आर्टमध्ये होते आणि आता 10 years I am in a advertising field.
okay. हं, हं.
So विचार म्हणजे श्वेताने ॲक्चुअली पुश केलं की let's do something की आपण आपलं काहीतरी स्टार्ट करूया.
बरं. अच्छा.
आणि अशी आमची जर्नी चालू झाली आणि I am so glad की आम्ही तो डिसिजन तेव्हा घेतला.
अगदी, अगदी. आणि आम्हाला सुद्धा ह्याचा आनंद आहे की तुम्ही दोघी हे छान करताय. आता तुमची ओळख तर आम्हाला झालेली आहे आणि तुम्हाला दोघींना खरं तर आम्हाला प्रत्यक्ष एकत्र बघायला जास्त आवडलं असतं, ती सुद्धा एक वेगळी गंमत झाली असती, पण हरकत नाही.
हो.
आता आपण ह्या गोष्टीकडे येऊयात. म्हणजे मी मगाशी सुद्धा आपण जेव्हा दोघी बोलत होतो, मी तुम्हाला सांगितलं की घराघरांमध्ये बहिणी असतात आणि बोलणं वगैरे असतं, मैत्री असते, छान बॉन्ड जसं तुम्ही म्हणालात, पण भांडणं पण असतात ना.
करेक्ट. येस. <chuckles>
आणि कशावरून असतात? तर हा माझा ड्रेस आहे, हा मला आत्ताच्या आत्ता परत हवाय, तू माझं कानातलं का घातलंयस?
येस. <chuckles>
आणि इथे भांडणं सोडून तुम्ही छान दागिने बनवताय आणि लोकांना त्याच्या प्रेमात सुद्धा पाडताय. हे कसं साध्य झालं तुम्हाला?
भांडण असतात.
अच्छा.
काही नाही, भांडण असतात, भरपूर असतात. पण तो 1 मिनिटा, 5 मिनिटासाठी. नंतर कॉल येणार, काय करतेस?
हां. ओके.
कितीही भांडण होऊ दे, काही प्रॉब्लेम नसतो. फक्त बॉन्ड कनेक्शन खूप जास्त स्ट्राँग असतं.
हां. बरोबर.
ट्विन्सचं असं मला वाटतं. कारण ट्विन्सचं एक वेगळं कनेक्शन असतं, की एकमेकांना काही एक्स्ट्रा सांगावं लागत नाही.
हं, हं. हं.
आपोआप कळतं. ते नाळ पहिल्यापासून जुळलेली असते म्हणून मला वाटतं येस, हे होतं.
बरं. अगदी. अगदी.
सो आमच्या घरात ॲक्चुअली अशी भांडणं झालेली मला तर आठवत नाही, कारण आम्हाला मैत्रिणीच नव्हती.
हं.
आम्ही पहिल्यापासून दोघीच.
बरं.
एकाच बेंचवर कोणाला टीचरला तर कधी ओळखायलाच नाही आलं, की श्वेता कोण, श्रद्धा कोण?
एकमेकींच्या मैत्रिणी.
आणि 10वी पर्यंत आम्ही होतो.
आम्हाला बघायला यायचे लोकं, की हे दोघे ट्विन्स आहेत
<chuckles> हो.
जुळ्या बहिणी.
आणि एवढे
काय?
<laughs>
हो.
आयडेंटिकल होतो. आता तरी थोडा फरक झालाय.
हां.
बट लहानपणापासून आम्ही खूप असे सेम दिसायचो. भरपूर लोकं बघायला यायचे, की अरे हे ट्विन्स आहेत.
म्हणजे आईने मम्मीने माझ्या पांढरा आणि काळा धागा लावलेला ओळखायला.
ओळखायला यावं म्हणून.
येस.
<laughs> बर, बर.
इतकं म्हणजे सिमिलर.
आणि
आणि
म्हणजे माझी आजी तर लहानपणी
आत्ताही मला वाटतं आता या मुलाखतीसाठी पण तुमचा तोच प्रयत्न आहे, तुमच्या दोघींचे ड्रेस आम्हाला.
अरे नाही, मी हिला बघितलं नव्हतं आणि मी माझी रेडी होऊन फटाफट आले.
ओके. बरं.
ती तिची रेडी होऊन आली.
मग हे इथे पण जमलेलं आहे तुमचं, की न ठरवता पण जमतंय छान.
<chuckles> इथे पण. <chuckles> येस. <chuckles>
बरं, आता दागिन्यांकडे आपण येऊयात.
येस.
आज सुद्धा तुम्ही गळ्यात फार सुंदर दागिना घातलेला आहे दोघींनीही, आणि त्याच्याविषयी आम्हाला सांगा.
येस.
म्हणजे फॉरेव्हर देसी बद्दल पण आम्हाला सांगा, त्याच्या सुरुवातीपासूनच सांगा आणि तुम्ही आत्ता जे परिधान केलेला आहे दागिना त्याच्याविषयी सांगा.
सो आता या. हो. सो हा आहे तो ढोलकी गजरा हार.
बरं.
ढोलकीचे मणी आपण बॅक साईडला लावलेले आहेत आणि गजऱ्याचं कॉम्बिनेशन केलेलं आहे.
हां, हां. ओके.
सो असं फ्युजनमध्ये, कारण श्रद्धाला हे पहिल्यापासून दागिने खूप कमी वेस्टर्नवाले आवडायचे आणि माझी अशी स्टोरी होती की मला खूप टिपिकल ट्रेडिशनल खूप असं पारंपरिक पाहिजे.
हां, हां. अच्छा.
सो आम्ही ब्रँड बनवताना तेच ठरवलेलं की हे आणि हे मिक्स करून काहीतरी वेगळंच बनवायचं की जे आपण
बरं.
म्हणजे पारंपरिक आणि वेस्टर्न नाही बोलणार मी, पण
दोघींना आवडेल.
हां.
पारंपरिक आणि जे ट्रेंडी आहे त्याला थोडं मिक्स करून आपण
मिक्स करून.
हं, हं.
एक नवा दागिना पण पारंपरिक जपून, आपले पारंपरिक जे आहेत दागिने त्यांना जपून थोडासा न्यूनेस आणायचा.
बरं. बरं.
हाच आमचा पहिल्यापासूनचा.
आणि आज श्रद्धाजी तो तुम्ही दागिना घातलात त्याच्याविषयी सुद्धा आम्हाला सांगा.
हा आहे अष्टपैलू गजरा, जो
हा अष्टपैलू.
ओके.
आता नवीनच लॉन्च करणार आहोत आम्ही, अजून लॉन्च केलेला पण नाहीये.
बर बर. या निमित्ताने तो Pudhari न्यूजवर आलाय असं म्हणायलाही हरकत नाही.
This is the first stage. Yes. <chuckles> नक्की, नक्की.
Okay, okay. फार सुंदर. बरं, आता जसं तुम्ही सांगितलं की श्रद्धाजींना फार दागिने आणि ह्याची आवड नव्हती आणि तुम्हाला खूपच जास्त होती.
येस. खूपच जास्त.
मग कसं काय दागिन्यांचं जमलं? काय ठरवलं मग एकत्र हे करायचं?
मग <chuckles> मग तेच काहीतरी आता तू बघशील तर दागिने भरपूर आहेत.
हो, हो.
किती पाहिजे, जसे पाहिजे तसे.
हो.
पण तेच आम्हाला काहीतरी वेगळं पण आणायचं होतं आणि दागिना हा असा अलंकार आहे की जो प्रत्येक स्त्रीला एक मनाच्या कोपऱ्यात असतोच आणि खूप ओकेजन वाईज आपण खूप विचार करून दागिने खरेदी करतो.
हं. असतो, असतो. हं.
सो का नाही आपण दुसऱ्याला त्याचा स्पेशल डे अजून स्पेशल करायचा?
हं.
त्यासाठी मग हा दागिना हा स्पेशली आम्ही ठरवला की येस त्या.
बरं, बरं. पण आता जसं श्रद्धाजींनी सुद्धा आपण म्हणालो मगाशी की त्यांना आवडत नाही. मग आता स्वतःचा ब्रँड असल्यावर आता आवडायला लागलेत का दागिने?
हां.
आता घालता का आवडीने?
आता भरपूर आवडतात कारण आणि ते I think लोकांना पण आवडतात.
<laughs>
कारण दोघांची टेस्ट वेगळी असताना पण आम्ही जे एक फिल्टर होऊन एक दागिना घेऊन येतोय तो I think ज्यांना आवडतो, नाही आवडतो सगळे फिल्टर होऊन आलेले आहे.
हां. हं. हं.
सो ऑफकोर्स मला आता <chuckles> घालायला भरपूर आवडतं.
बरोबर, बरोबर. हां.
स्वतःच असं आहे तर अजून जास्त स्पेशल आहे ते आमच्याकडे.
तर आपण आता जसं म्हणतोय की दागिन्यांची तर आवड तुमची लक्षात आलीच आम्हाला.
Yes.
आत्ता का होईना पण श्रद्धाजींना आता ती आवडायला लागलेले आहेत दागिने असंही म्हणूया. पण तुम्ही जुळ्या बहिणी आहात आणि दोघींनी तुमच्या तुमच्या कल्पना वापरून आता छान एक ब्रँड तयार केलाय.
Yes.
पण त्याची नावं पण तितकीच वेगळी आहेत. म्हणजे तुम्ही जो विचार करता तो पण फार छान आहे.
Correct.
आत्ताच्या वयातल्या म्हणजे आत्ताच्या जनरेशनच्या ज्या मुली आहेत त्यांना सुद्धा ते आवडणार आहे.
Correct. Yes.
म्हणजे असं बऱ्याचदा होतं की ते जुन्या स्टाईलचे दागिने नको, पण तुमचं मोहन मंगळसूत्र आहे किंवा मगाशी आपण सोरास्कीबद्दल बोलत होतो, तर ह्याच्याबद्दल आम्हाला सांगा ना, हे कसं काय होतं?
<chuckles> हो. हं. येस. येस. आता मोहन मंगळसूत्र ही पण कन्सेप्ट का आली? कारण आपण गणपती वगैरे किंवा लग्नकार्य असेल किंवा एखादा ओकेजन असेल, आपण घरात वावरताना खूप सिंपल पण वावरू शकत नाही किंवा मग खूप हेवी घालून पण आपण सर्व्हाइव्ह नाही करू शकत.
हं. हं, हं. बरोबर.
सो आम्ही असा कन्सेप्ट काढला का नाही मोहन मंगळसूत्र करायचा, की जे मोहनमाळसारखं पण वाटेल आणि मंगळसूत्र पण होईल. सो 2-2 घालण्यापेक्षा एखादं एक घातलं तर प्रेझेंटेबल पण वाटेल, दिसायला पण छान दिसेल आणि आपण पण व्यवस्थित कॅरी करू शकू.
हं. हां. ओके. हं, हं.
सो आम्ही नेहमी बघतो ना.
आणि मेन तर ते लाईट वेट आहे.
हं, हं.
सो लाईट वेट असल्यामुळे ते इझिली कॅरी करता येतं. फुल डेसाठी पण काय वाटत नाही.
कॅरी करता येतं.
जसं माझ्यासारखे जे आहेत, जे ना कमी ज्वेलरीमध्ये हवं असतं, ते म्हणजे लाईट वेटमध्ये you can carry full day.
अगदी, अगदी. बरोबर, बरोबर. आणि
हा मेन
इव्हन
जसं आपण मगाशी
मुद्दा आहे.
आम्ही नेहमी तेच विचार करतो, की दागिना घडवताना समोरचा काही इंटेन्शनने आवडेल त्याला किंवा तो काय इंटेन्शनने घेईल, त्याचा जास्ती विचार करतो.
हां, हां.
म्हणजे त्याचा आमच्याकडे जास्ती कल असतो, की येस, ही आयडिया लावली तर आपण जास्त इझिली करू शकतो आणि वावरू शकतो.
ओके. हां. हां.
म्हणजे मी जो दागिना घेईल ना, तर मी काय-काय विचार करेल, या सगळ्या गोष्टी रेडी करून आता मोहन साज, मोहनमाळ आणि कोल्हापुरी साजला आपण एकत्र केलं आहे. So this is Mohan साज.
okay.
कुडी कोल्हापुरी साज. कुडी आत्तापर्यंत फक्त इयरिंग्समध्ये आलं आहे, त्याला पण कोल्हापुरी साजमध्ये केलेलं आहे.
ओके.
मोत्यांचा कोल्हापुरी साज, मोत्यांमध्ये कोल्हापुरी साज तर असतोच, पण विदाऊट पेंडंट आणि खूप रिच वाटणारा असा हा मोत्यांचा कोल्हापुरी साज, ज्याच्यामध्ये स्टोन, मोती आणि गोल्ड तिघांचं कॉम्बिनेशन आहे.
हां, हां. बरं.
सो असं वेगवेगळ्या आयडिया लावून वेगवेगळ्या, आता आमची ब्रेसलेट पण आहे, त्याला तुम्ही ॲज अ कांचन आणि ब्रेसलेट दोन्ही यूज करू शकता.
बरं. इंटरेस्टिंग. बरं. बरं.
So multipurpose. आता कांचन घेतलं तर आपण जास्त यूज करत नाही, पण असंच जर एखादा दागिना आपण नेहमी नेहमी वापरू शकलो असतो, सो तो एक मजा येते आणि असं वाटतं की हां, हे सॅटिस्फॅक्शन आहे की आपण तेवढे पैशांचा वापर करून आपण ते यूज केलं आहे, पडून नाही राहिलं आहे.
बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर.
सो या छोट्या छोट्या गोष्टी आम्ही खूप लक्ष देतो.
आणि मग दोघी जणी जे काही ठरवता एखाद्या दागिन्याबद्दल त्याच्यावर एकमत होतं की जरा वादावादी होते, तुझं माझं असं होतं?
होतं ना, एखाद वेळी होतं, एखाद वेळी येस होतं. पण शेवटी आमचा एक बॉन्ड वेगळा असल्यामुळे येस, आम्ही कनेक्ट होतो आणि येस, एखाद्या पॉइंटवर थांबतो जो दुसऱ्यांना खूप आवडतो.
हां. बरं, बरं.
सो काहीतरी इन्व्हेंटिव्ह करतो आणि ते खूप छान जातं.
हां. बरं. मगाशी श्रद्धाजींशी बोलताना त्यांनी म्हटलं की तुम्ही थोडंसं जरा पुश केलत की आपण हे करूया आणि मग त्यांनी पण इंटरेस्ट घ्यावा यासाठी सुद्धा तुम्ही आग्रह धरलात.
<chuckles> येस. ॲक्चुअली मी पण आहे ना जॉब करत होती 10 वर्ष.
हां, हो.
पण खूप असं होतं की काहीतरी वेगळं करायचं आहे. पण येस, माझा ही ही असेल ना, तर मी खूप कम्फर्टेबल असते काहीही करण्यात.
हां, हां.
मग ते कोणतीही गोष्ट असो किंवा कोणतीही सिच्युएशन असो, वाईट असो, चांगली असो, ही असेल सो मला खूप बेटर वाटतं. सो म्हणून मला ही पाहिजे होती की आपण दोघी एक.
आणि सेम here, ती असेल तर I am comfortable always.
येस. <chuckles> आत्ता पण ती असती
So
अगदी, अगदी.
ना, तर मला आता पण ती आहे म्हणून मला असं चांगलं वाटतं. नाहीतर मी खूप घाबरलेली, कारण आमचा नवीन इंटरव्ह्यू आहे.
हां, हां.
आम्ही कधी इंटरव्ह्यू फेस नव्हते केले.
बरोबर, बरोबर.
This is our first time. So हिला बघून मला असं वाटतं, हां, बरं ठीक आहे. <chuckles> सो ते आहे.
बरं, बरं. आता तुम्ही जसं म्हणालात की आम्ही दोघी सोबत असतो आणि एकमेकींच्या सोबत असण्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी आहे.
येस. पॉझिटिव्ह.
पण जेव्हा कधी असं होतं की काहीतरी एखादी दुःखाचा प्रसंग असतो म्हणा किंवा आपण कुठेतरी हर्ट झालेलो असतो आणि तेव्हा आपल्याला सगळ्यात जास्त गरज असते, तर अशा वेळेला तुम्ही दोघी कसं एकमेकींना सांभाळता?
हो. आली ना सिच्युएशन जेव्हा माझा मी एकतर लगेच क्विट केला जॉब आणि हिला सांगितलं की मी सोडलाय जॉब, मी आता बिझनेसच करणार आहे फुल टाईम.
फुल टाईम ह्याच्यात लक्ष घालणार.
ती शॉक होती, अरे तू अशी कशी?
हां.
आणि तेव्हा ती प्रेग्नंट होती, ती दुबईला होती.
ओके.
सो तिला डिफिकल्ट होतं ट्रॅव्हल करणं, कारण तिचा 9वा महिना चालू होता. आणि मी शॉप घेतलेलं, शॉप रेंटवरच आहे माझा.
बरोबर, बरोबर.
पण ते शॉप घेऊन ते बनवणं, तयार करणं आणि हे माझ्यासाठी फर्स्ट टाईम की शॉप येस, माझं गोरेगावला शॉप आहे.
आता गोरेगावमध्ये हे शॉप आहे. ओके.
तर शॉप घेतला आणि ही नाही आहे. So it's very difficult for me की मी आता काय करू? एवढ्या सगळ्या गोष्टी करणं पॉसिबल नाही आहे असं नाही.
मग आता कसं हँडल होतं शॉप आणि ऑनलाईन वेबसाईट ह्याच्यात तुम्ही विभागून घेतलंय म्हणजे काम?
पण ही येस, म्हणजे मी इथं ऑफलाईनच असते. माझं शॉप आणि एक्झिबिशन मी करते आणि शी is doing online आणि जे पण इन्स्टा हँडल किंवा सोशल मीडिया पूर्ण ती हँडल करते.
हां. ओके.
येस.
बर बर बर. आता थोडंसं श्रद्धाजींशी आपण पुन्हा एकदा बोलूयात. मगाशी तुम्ही म्हणाला होतात की सुरुवातीला काही फार दागिने वगैरे आवडत नव्हते, आता ब्रँड झाल्यानंतर तुम्ही वापरता दागिने, पण एखादा आवडीचा दागिना असा असेल ना, त्याच्याबद्दल आम्हाला सांगा. तो बनवताना जी तुमची दोघींची काही आठवण असेल तर ती आम्हाला सांगा.
कुडी कोल्हापुरी साजचं मी बोलेल.
ओके.
तो आमचा सगळ्यात जवळचा आहे. कारण कुडी ही म्हणजे सगळ्यांना डिझाइन फार आवडतं. मी डिझाइन फील्डमध्ये ऑफकोर्स मला सगळे डिझाइन रिलेटेड गोष्टी भरपूर आवडतात, जे पण आम्ही करतो.
हो. हं, हं. हं.
सो आणि त्याला एक मीनिंग असावा असं आमच्या दोघींचं पहिलं मत आहे, की जे पण बनवतो त्याला एक मीनिंग असायला पाहिजे, त्याला एक स्टोरी असायला पाहिजे.
हं. हं.
ते लोकांना पण जास्त आवडतं, आम्हाला विकायला पण जास्त आवडतं. आणि आम्ही मेन तर आमची क्वालिटीवर आम्ही जास्त फोकस ठेवलाय मोर दॅन एनिथिंग.
हां. हं.
म्हणजे आम्ही जास्त इन्व्हेस्ट क्वालिटीमध्येच करतो. सो क्वालिटी आमच्यासाठी मॅटर करते.
हं, हं. हं.
आणि डिझाईनचा पार्ट कुडी कोल्हापुरी साज आमचा दोघींचा जवळचा आहे.
ओके.
जसं ती मगाशी बोलली, गोल्डमध्ये जो कुडी कोल्हापुरी आहे तो तिला फार आवडतो आणि मला मोतीवाला आवडतो.
<laughs> हां. बरं.
Design is same, look is same, पण ऑफकोर्स एलिगंट आणि बोल्ड लुक आहे, दोघांचा वेगवेगळा फील आहे.
हं. बरं.
सो हे आमच्या दोघांचं बॉन्ड मी बोलेन.
हां, हां. पण मग आता नवीन काही सुरू आहे?
आणि त्याच्यामुळे
आता नवीन कुठल्या दागिन्यात तुमचं काम सुरू आहे?
हो, आता आमचं जे वर्किंग चालू आहे ते टिपिकल ट्रेडिशनल दागिन्यांना थोडा न्यू टच आणायचा आणि त्याची फिनिशिंग वर्क इतकी क्रिएटिव्ह करायची की माणूस त्याच्यात प्रेमात पडला पाहिजे.
बरं.
<chuckles> येस.
बर, बर. आणि आतापर्यंतचं?
आणि त्याच्यातलाच हा एक प्रकार आहे ज्याच्यात अष्टपैलू गजराहार आहे तिने घातलेला आणि माझा हा ढोलकी गजराहार आहे.
हां. ओके. हं, हं.
सो काहीतरी इनोव्हेटिव्ह आणि क्रिएटिव्ह असं सुरुवात केलेली आहे.
बरं, या सगळ्यामध्ये फॉलोअर्सचा तर अर्थात म्हणजे फॉलोअर्स तर प्रेमात आहेतच दागिन्यांच्या, आम्हाला ते समजतंच आहे पेज बघून.
येस.
पण मला असं विचारायचं की घरातल्या बायकांचं काय म्हणणं असायचं, तुमच्या मैत्रिणी वगैरे जवळच्या कसं रिॲक्ट होतात? मग एरवी आपण साड्यांची दागिन्यांची खरेदी एकत्र जाण्यासाठीच एवढा एक्सायटेड असतो, हे प्रत्यक्ष ब्रँड घरात असल्यावर काय रिॲक्शन असतात त्यांच्या?
आता माझ्या येस. येस. आता ॲक्चुअली माझी आई किंवा सासू गोल्डशिवाय काहीच घालायच्या नाही.
हां. बर.
म्हणजे पहिल्यापासून त्यांचं असायचं की गोल्ड म्हणजे पहिल्यांच्या बायकांची थिंकिंग थोडी असायची की आर्टिफिशियल नको बाबा.
हो, हो, हो. नको.
पण जसे आमचे दागिने चालू झाले तसे ते लोकं वेअर करायला लागलेत.
हं. हां.
म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे, नाही हे खरं दिसतंय आणि आम्हाला हे पाहिजे.
<laughs> बरं.
सो इथपासून घरापासून स्टार्ट आहे आमचं. येस.
बर, बर, बर. आणि एखादी रिॲक्शन अशी आठवते, एखादा अनुभव असा आठवतोय का खास, की घरातल्या तुमच्या बायकांविषयी किंवा मैत्रिणींविषयी की तुमच्या लक्षात राहिला एखादा?
येस. आता मी एक्झिबिशन करते, त्याच्यामुळे वन टू वन कस्टमर माझ्याशी कनेक्टेड असतात, की समोरून मला रिॲक्शन कळतात त्यांच्या.
हं. बरोबर, बरोबर. हं.
सो आमचं एक्झिबिशन चालू होतं आणि मॉर्निंगलाच एक हसबँड आणि वाईफ आले होते शॉपवर आणि ती मला खास काय दाखवायला आलेली, मोहन साज तिच्या नवऱ्याने तिला इतका आवडला म्हणून सोन्यामध्ये करून आणला आणि तो पण यावेळी या सिच्युएशनला जेव्हा लाखात सोनं आहे.
हं. ओह! बरं.
सो It's big compliment की इतके दागिने आवडतात की म्हणजे सरप्राईज करायला त्यांनी सोन्यामध्ये घडवलेला.
हां, हां. सोन्यात घडवले जात आहेत. Wow!
So it's very satisfaction की खूप आवडतंय, छान रिस्पॉन्स आहे एकदम.
मस्त, मस्त. बरं, आपण आता गळ्यातल्या विषयी बोललो किंवा कानातलं किंवा कांचन तुम्ही म्हणालात.
येस.
आणखी कुठकुठल्या दागिन्यांमध्ये हे व्हेरिएशन आहे किंवा तुमचं युनिक असं आम्हाला आयडिया बघायला मिळते?
आता सोरस्की पण आतापर्यंत फक्त गोल्डमध्ये होता. आपण हुबेहूब त्याला इमिटेशनमध्ये आणलेलं आहे आणि मोहनमाळला घुगरी आत्तापर्यंत कोणी लावल्या नव्हत्या.
हं. ओके.
सो आपण तेही केलेलं आहे की मोहनमाळला घुगरी लावलेलं आहे.
हां. हं.
सो सोरस्की आणि तुला मी सेट दाखवेल. सो त्याच्यामध्ये मोहनमाळला घुगरी लावलेलं आपण हे केलेलं आहे, माळ केलेली आहे आणि पेंडंट आहे ते सोरस्कीचं आणि ते बायका रिअल गोल्ड बरोबर पण घालून मला फोटो पाठवतात.
हं, हं. बरं. अच्छा.
आणि हे पण एक आहे की कस्टमर आम्हाला स्वतःहून मेसेज करतात.
की ते सेम वाटतंय.
ॲक्च्युली आमच्याकडे हे कस्टमर आम्ही बघतच नाही, आम्ही त्यांना ॲज अ फॅमिलीसारखं बघतो.
हां.
इवन कोणताही कस्टमर असो, जी थिन लाईन असते ती आम्ही ठेवतच नाही.
हं, हं.
आमचं बॉन्डिंग हे कस्टमरसोबत पण तेवढंच स्ट्रॉंग आहे.
अगदी.
त्याच्यामुळे कोणाला सांगावं नाही लागत की मला कसं वाटलं आहे, तो फीडबॅक द्या, तो आपोआप येतो.
हं.
तू माझ्या मेसेजमध्ये बघशील ना, प्रत्येकाने फोटो घालून तयार होऊन फोटो काढून मग मला पाठवतात की खूप सुंदर होता.
बरं.
आणि आमचा प्लस पॉईंट हाच आहे की आता मी घातला, तू 4 मैत्रिणींना घेऊन येणार की त्यांच्याकडूनच घ्या आणि तेच घेऊया.
हां, हां. हं. हं. जाऊया आणि घेऊया म्हणून.
कारण प्रत्येक आता तुळजापूरला पण एक बाई गेली होती आता पंढरीच्या वारीला, तर ती म्हणत होती की मी तुमचा सेट घातला ना, मला तिथे सगळ्यांनी विचारलं, हात लावून लावून ओळख नसताना पण विचारलं की हा कुठून घेतलाय.
बरं. हं. हं. <laughs> की कुठून घेतला?
सो हे खूप छान वाटतं.
बरं.
म्हणजे इतकं मेहनत किंवा इतका विचार, इतकी इन्व्हेस्टमेंट, त्याचं काहीच नाही वाटत जेव्हा या गोष्टी ऐकायला येतात.
बरं. हं. अगदी आत्ता जो मेहनतीचा उल्लेख झाला ना, तर मला हेच विचारायचंय, की नवीन आलेले दागिने सगळ्यांच्या लक्षात असतात.
येस. येस.
पण आत्ता जसा घुगऱ्यांचा उल्लेख झाला किंवा साज आपण म्हटलं, फार कमी वेळेला मुळात ह्या गोष्टी आठवतात.
हो. हो. हो.
ह्या गोष्टी तुम्ही दोघे कुठून शोधता? म्हणजे तुम्हाला हे कुठून डिगिंग होतं, कुठून हे?
<chuckles>
शोधता कुठे एवढं जुनं सगळं आणि मग त्याच्यात पुन्हा नवीन काहीतरी?
ॲक्चुअली आमचं तेच आहे की जुनं ते सोनं, जुन्यालाच काहीतरी युनिक पद्धतीने बाहेर आणायचं, जे की आता हे कोल्हापुरी साज हे ट्रेडिशनल दागिना आहे, हा कधीही कमी होणार नाही किंवा संपणार नाही त्याचा ट्रेंड.
हं. हं. हं, हं. बरोबर, बरोबर.
तेच कोणत्यातरी वेगळ्या पद्धतीने नवीन घेऊन यायचं, असं जे कुठेच नाही ते फॉरेवर देसीमध्ये आहे.
हं. अगदी 100%, 100%.
येस. <chuckles>
बरं, आता फॉरेवर देसीबद्दल पुन्हा एकदा श्रद्धाजींशी आपण बोलूया. ब्रँड सुरू झाला आणि आता तो अगदी सुंदर सुरू आहे. म्हणजे इतके सगळे फॉलोअर्स आम्ही तुमच्या पेजवर बघतो. तुमच्या काही स्टोरीज आहेत पेजवर ज्याच्यामध्ये सगळं मेन्शन आहे की तुम्हाला काय फीडबॅक येतात. तुमचा एखादा असा फीडबॅक लक्षात राहिला आहे का की ज्याच्यामुळे तुम्हाला नवीन काहीतरी सुचलं असेल, जो फीडबॅक तुमच्या कायम लक्षात राहिला, असा एखादा काही मेसेज किंवा काय असं आठवतंय?
भरपूर ॲक्चुअली फीडबॅक असे आम्हाला भरपूर येतात. श्वेताला, मला ऑफलाईन, ऑनलाईन बरेच येतात.
हं.
अगदी म्हणजे एवढे मेसेजेस असतात की रिप्लाय करायला थोडा डिले होतो. पण we make sure की प्रत्येकाला आपण रिप्लाय करायचा.
हं. हं.
फीडबॅक बोलाल तर म्हणजे आपण एखाद्याने गिफ्ट केल्यावर दागिना घालून, सजून, तयार होऊन, फोटो काढून पाठवतो, की हा मला आवडला. अशा पद्धतीचे रिएक्शन आम्हाला असतात, की आम्हाला भरपूर आवडला. तर हे असं फीलिंग, असं घरच्यासारखं फीलिंग येतं. भरपूर I think family आमची वाढत चालली आहे आणि असे असे आमचे फीलिंग्स असतात ते बघून, की अरे वाह! किती छान, मस्त दिसतंय असं बघून खूप सॅटिस्फॅक्शन मिळतं.
हं. बरं.
I guess हाच मोठे फीडबॅक आहेत आणि मेन सगळ्यांचा हाच फीडबॅक असतो, की माझा बघून मला बरेच जण माझ्या ओळखीचे नसलेले पण लोकं विचारतात, की हा घेतला कुठे?
हं, हं. ओके. हां.
So I think it's a big compliment की म्हणजे ऑटोमॅटिक it's spreading की डिझाइन म्हणा किंवा क्वालिटी म्हणा, की हे रिअल गोल्ड आहे का?
<laughs> ॲक्चुअली, ॲक्चुअली. अगदी. हं, हं.
हा जो फीडबॅक आहे, I think that's the most important for us.
हं. बरं, बरं. आता forever desi सुरू जेव्हा तुम्ही करायचं ठरवलं, त्यावेळेला आत्ता तुम्ही ज्या स्टेजला आहात, तिथे असाल असा विचार कधी केलेलात का?
येस. हो, कारण आमच्या दोघींचं म्हणजे माझं एवढं नव्हतं, पण मला तिने केलेलं, की आपण लोकल नाही ठेवायचं, आपण काहीतरी ब्रँड असं करायचं.
हं. Should be a classy brand.
quality Yes, क्वालिटीमध्ये आपण कॉम्प्रोमाईज करतच नाही.
हां. हं, हं.
बेस्टच देतो. So branding is important. So मला तिने ते शिकवलेलं.
हं.
कारण ती त्या फील्डमध्ये असल्यामुळे तिने मला ते गाईड केलं होतं.
ओके. बरं, बरं. बरं, आता थोडंसं आपण मुलाखतीच्या शेवटाकडे येऊयात.
येस.
पुन्हा एकदा तुम्ही उद्योजिका असण्याबद्दल पण आपण बोलूया आणि इन्फ्लुएन्सर्स असण्याबद्दल पण बोलूया.
येस.
तुम्ही जसं आता दोघी जुळ्या बहिणी म्हणून तुमचा एक बॉन्ड आहे आपण म्हणतोय, दागिन्यांबद्दलचा एक ब्रँड तुम्ही सुरू केलात.
येस.
तुमचं बघून कुणीतरी काहीतरी असा प्रयत्न केलाय, असं काही घडलंय? तसं काही रिएक्शन आली आहे?
मला भरपूर मेसेज येतात, की "ताई तुझे दागिने बघून आहे ना मला पण ज्वेलरी स्टार्ट करावंसं वाटतंय, तू देणार का?"
बरं. <laughs> हां, हां.
भरपूर जणी. सो मी सगळ्यांना तेच म्हणते, की यार चालू करा. म्हणजे आपण खूप विचार करत बसतो, की आपण करू, नको करू, किती इन्व्हेस्टमेंट लागेल किंवा काय लागेल.
हां. हं.
बट येस, केलं तर होतंच. येस. सो मी तर सगळ्यांना प्रोत्साहित करत असते, की येस तुम्ही करा.
हं, हं. बरं.
म्हणजे प्रत्येकाने काही ना काही जे वाटेल ते केलं पाहिजे.
अगदी, अगदी.
आणि ते ज्याच्यात आवड असते त्या गोष्टी स्वतःहून घडत जातात.
हं.
मग त्याच्यात आपल्याला मेहनत नाही वाटत. त्याच्यामध्ये आपल्याला हॅपीनेस वाटतो, एक सॅटिस्फॅक्शन वाटतं, की हो केलंय आपण.
हं. हं. बरोबर. पण आता जसं आपण म्हणालो, की तुम्ही प्रोत्साहित करता. करावं असं सुरुवातीला प्रत्येकीला वाटतं.
येस.
कदाचित सुरूही होत असेल काही ठिकाणी, पण कुठे काही अडचण आली, कुणाचा पाठिंबा जर निघून गेला किंवा मग काही अडचणी आल्या, ट्रोलिंग झालं किंवा काही म्हणजे कुठलाही एखादा तिथून असलेल्या क्षणापासून बॅकआउट व्हावं असं वाटलं की नको आता करायला, तर असाही विचार अनेकींच्या मनात येतो.
Yes.
कदाचित तुमच्यासारखा प्रयत्न इतरही करत असतील, पण मग काही कारणाने बॅकआउट व्हावं लागत असेल.
Correct.
अशांना तुम्हाला काही सांगायचंय?
की कोणी म्हणजे जर सुरुवात करायची असेल ना, तर सुरुवात करा. भले तुम्ही जरा थोड्या वेळाने तुम्हाला वाटलं, की हे नाही वर्कआउट होतंय, थोडा कॉमा घ्या, रेस्ट करा आणि Then again चालू करा.
बरं.
पण फुल स्टॉप लगेच देऊ नका.
नका देऊ.
कारण फुल स्टॉप दिला म्हणजे संपलं. मग तुमची एवढी मेहनत पूर्ण वाया जाते. सो त्यापेक्षा थोडा रिलॅक्स करा. अगेन त्याच एनर्जीने परत या आणि स्टार्ट करा. ऑफ कोर्स सक्सेस हे
बरं. आता जेव्हा मी तुमच्या दोघींशी बोलतीये, दागिन्यांबद्दल विचारलं तरीही आणि सोशल मीडियावर हे सगळं तुम्ही ज्या पद्धतीने प्रेझेंट करता त्यातही त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी बघितलंय तुमच्या दोघींच्याही बोलण्यामध्ये एक वेगळं पॅशन आहे जे जास्त पॉझिटिव्हिटी देतं. म्हणजे दागिने आम्हाला आवडतात पण तुमच्या बोलण्यात खूप सकारात्मकता आहे, तर ही कुठून येते? काय वाटतं तुम्हाला? तुम्ही दोघी सोबत असण्याने येते की आणखी काही याचा स्रोत आहे?
Yes. आमचं ॲक्चुअली व्हिजन क्लिअर आहे, की आपल्याला काय करायचंय, कसं करायचंय आणि एकमेकींचा हात धरून येस, आम्ही आहोत असं म्हणून पुढे चाललोय.
<laughs> हां, बर.
<chuckles> हां.
सोशल मीडियामध्ये आम्ही जे ओरिजिनल आहे, नॅचरली ग्रो होतंय त्या पद्धतीनेच करतोय, कारण I think we are very pure आणि नॅचरली जे आहे ते दाखवतोय.
ओके. येस. आणि मला वाटतं की influencer असणं हे फक्त तुमचं ब्रँडिंग करण्यापुरतं तुम्ही मर्यादित ठेवलेलं नाहीये.
Yes.
ज्या पद्धतीचा व्हिडिओ आम्ही तुमचे पाहतो, सुंदर साडी नेसलेल्या असता, इतकं सुंदर दागिन्यांचं प्रेझेंटेशन ते असतं आणि त्यातून तुम्ही ज्या पद्धतीने ते समजवता की जुना एखादा दागिना घेऊन तुम्ही त्याच्यात काय विचार केला, कसं नवीन आणलं, ही जबाबदारी सुद्धा तुम्ही दोघीही लक्षात ठेवता, ही सुद्धा त्यातली खूप महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं.
Yes.
म्हणजे सातत्याने आपण म्हणतो की आत्ताच्या जनरेशनच्या मुली त्यांचे Western दागिने आणि असं सगळं, पण ह्या सगळ्या एका पॅरलल युनिव्हर्समध्ये आपण म्हणूया तुमच्या दोघींचं हे जे काही छान काम सुरू आहे की जुने दागिने आहेत ते आपण पुन्हा एकदा आणावेत, पण त्याला तुमचा असा एक युनिक टच आहे आणि तो खूप महत्त्वाचा आहे.
Yes. Yeah. Yes. Touch. Yes.
किंवा क्वालिटीच्या बाबतीत तुम्ही दोघीही ज्या पॅशनने ती गोष्ट सांभाळताय ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि मला वाटतं हीच गोष्ट फॉरेव्हर देसीला आणखी पुढे घेऊन जाईल.
हां.
आणि हा ब्रँड आणि तुम्ही दोघी, तुमचं बॉन्डिंग हे आणखी पुढे जात राहो आणि असेच सुंदर सुंदर दागिने सगळ्या महिलांना पाहायला मिळत, खरेदी करता येत,
Thank
Yes.
तुम्हालाही आणखी छान छान कल्पना सुचवत आणि हा ब्रँड आणखी मोठा होऊ देत, तुम्ही दोघी खूप यशस्वी होऊ देत, अशा सदिच्छा या निमित्ताने Pudhari Newsच्या सगळ्या परिवाराकडून तुम्हाला देते. तुम्ही दोघींनीही तुमच्या व्यस्त सगळ्या दिनक्रमातून हा वेळ काढलात, आमच्याशी बोललात, तुमच्या ब्रँडबद्दल सांगितलात आणि ज्यांना influencer व्हायचंय त्यांना सुद्धा काही टिप्स दिल्यात, ह्याच्यासाठी खरंच तुमचे खूप खूप आभार.
Thank you so much. Thank you, thank you so much.
धन्यवाद.
you so much.
धन्यवाद श्रद्धाजी.
जुळ्या बहिणी म्हणून इतर घरांमध्ये बहिणींचं जे काही वागणं आपण बघत असू त्याला मला वाटतं ही एक चांगली शिकवण आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण फक्त जुळ्या बहिणी म्हणून एकत्र येणं आणि छान वागणं इथपर्यंत हे मर्यादित नाहीये, तर एका उद्योगात स्वतःचं क्षेत्र असल्यासारखं स्थान निर्माण करणं, दोघींनी एकत्र राहून दोघींनी एकत्र निर्णय घेऊन इथपर्यंत ब्रँड आणणं आणि तो यशस्वी करून दाखवणं ही एक वेगळी आख्यायिका आहे आणि ही इतरांसमोर नक्की आदर्श निर्माण करणारी आहे. influencer दुर्गाच्या आजच्या भागात इथेच थांबते. धन्यवाद.